अक्कलकोट शहरासह तालुक्यात गुरुवारी पहाटे अतिवृष्टी झाल्यानं शुक्रवारी दिवसभर प्रशासनाच्या वतीनं नुकसानग्रस्त गावांना भेटी देऊन पाहणी करण्यात आली. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी स्वतः गावभेट दौरा करून नागरिकांना धीर देऊन प्रशासनासोबत असल्याचं सांगून नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती. गुरुवारच्या अतिवृष्टीनंतर शुक्रवारी दिवसभर ढगाळ वातावरण होतं. सायंकाळी परत पावसाला सुरुवात झाली. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे व्यवस्थित पंचनामे करण्यास सांगितले. शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही अशा पद्धतीनं पंचनामे करण्यासाठी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सांगितलं. अक्कलकोट तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत मंगरुळे यांनी नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. अजून पाऊस पडत आहे. शुक्रवारी दिवसभर शिरवळ, शिरवळवाडी, शिर्शी, देशमुख, बोरगाव आदी नुकसानग्रस्त गावांची आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याबरोबर पाहणी करून पंचनामे करत आहोत. तालुक्यात एकूण सत्तर हजार हेक्टर पेरणी झाली होती असे तालुका कृषी अधिकारी यांनी सांगितले. त्याचप्रमाणे कुरनूर धरणातून बोरी नदीपात्राच्या पाण्याचा विसर्ग जोरात होत आहे, तरी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन तहसीलदार विनायक मगर यांनी केलं. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.